नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र मनोज आणि आज मी आपल्याला सांगणार आहे लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन अपडेट. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर असली कुठली माहिती लागत असेल लाडकी बहीण योजनेबद्दल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला जाणून घेऊया ला लाडक्या बहिणीबद्दल नवीन अपडेट काय आले ते.
त्यासोबत लाडकी बहीण योजना बघा, आपल्याला माहीत असेल जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या सहा महिन्यांचा लाभ तुम्हाला देण्यात आलेला आहे. आतापर्यंत तुमचे नऊ हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले असतील. तुमचे आतापर्यंत किती रुपये जमा झालेले आहेत? जमा झालेले असतील तर धन्यवाद म्हणून नक्की पाठवा, जमा झालेले नसतील तर नाही म्हणूनही पाठवा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींना आतापर्यंत डिसेंबरपर्यंतचे सहा लाभ जे आहेत, सहा इन्स्टॉलमेंट जे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता मकर संक्रांतीच्या आधी अर्थात चौदा जानेवारीच्या आधी दिला जाणार आहे अशी माहिती या ठिकाणी देण्यात येत आहे. परंतु त्याच्याबद्दल अजून अधिकृत कुठलीही घोषणा झालेली नाही. परंतु शंभर टक्के तुम्हाला जानेवारी महिन्याचा जो या ठिकाणी लाभ आहे, इन्स्टॉलमेंट आहे, सातवा इन्स्टॉलमेंट जो आहे तो याच महिन्यामध्ये दिला जाईल जाणार आहे. कारण की लाडक्या बहीण योजनेमध्ये जो जी आर आलेला आहे त्या जी आरमध्ये असा नियमच आहे की जो या ठिकाणी महिना आहे त्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये दिला जावा. त्याच पद्धतीने तुम्हाला याच महिन्यामध्ये तुमचे सातव्या हप्त्याचे देखील पैसे भेटू शकतात. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सहावा हप्ता दिला होता. लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्यापोटी पंधराशे रुपये देखील त्याचे मिळालेले असतील. तर खरे तर महायुती सरकारनं निवडणुकीच्या काळामध्ये राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं देखील आश्वासन केलेलं होतं, असं आश्वासन दिलेलं होतं. प्रत्यक्षात मात्र डिसेंबरचा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयाप्रमाणेच मिळाला. पण स्वतः मंत्री आदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री जे आहेत, यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता दिला जाईल असं स्पष्ट केलं आहे. आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील असेच संकेत दिलेले आहेत. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की शंभर टक्के आम्ही लाडक्या बहिणींचे जो सहाशे रुपयाची वाढ केलेली आहे ती वाढ या ठिकाणी लाडक्या बहिणींची जी पंधराशे रुपये आहेत त्याच्यावरनं एकवीसशे रुपये करणार आहोत. आणि स्वतः मंत्री जे आहेत आदिती तटकरे, महिला व बाल विकास मंत्री, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की जो अर्थसंकल्प मांडला जाईल त्या अर्थसंकल्पामध्ये अगोदर तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर एकवीसशे रुपयांनी लाडक्या बहिणींना जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. तर आता मग या ठिकाणी अर्थातच मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळू शकतो. पण आगामी दोन हप्ते म्हणजेच जानेवारीचा आणि फेब्रुवारी महिन्याचा जो लाभ आहे तो पंधराशे रुपयांनीच तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतो. तर त्याच्यासाठी आता तुम्हाला एकवीसशे रुपयासाठी अजून दोन ते तीन महिने वाट पाहावी लागू लागू शकते. त्या ज्या काळामध्ये तुमचे जेवढे पण इन्स्टॉलमेंट असतील ते तुम्हाला पंधराशे रुपयांप्रमाणे मात्र या ठिकाणी भेटतच राहतील. योजना बंद होणार नाही, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी आज त्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना आम्ही जी मदत करतोय ती चालूच ठेवणार आहोत. जो फेक निरेटिव्ह पसरवला जातोय की लाडकी बहीण योजना बंद होणार, पैसे येणार नाहीत, त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तसं काही होणार नाही, ही योजना चालूच राहील, ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि जो मदत करत आलेलो आहे ती अशीच मदत लाडक्या बहिणींना चालूच राहील. तर तुम्हाला एकवीसशे रुपयाची जी वाट पाहताय तुम्ही केव्हापासून भेटतील त्याबद्दलची माहिती तुम्हाला दिलेली आहे.
ladki bahin yojana सर्वात मोठी अपडेट. नमस्कार, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. संक्रांतीची भेट मिळणार, संक्रांतीची दोन गिफ्ट मिळणार आहेत लाडक्या बहिणींना. मराठी अनिकेत या युट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर आपण ही अपडेट देत आहोत. तर बघा, महिलांच्या खात्यामध्ये आता जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी बघा, मकर संक्रांत दोन हजार पंचवीस चा सण जवळ आलेला आहे. चौदा जानेवारी या तारखेला मकर संक्रांत आहे आणि त्यानिमित्ताने सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा, महिलांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींची यंदाची दोन हजार पंचवीस ची संक्रांत गोड होणार आहे, कारण की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा म्हणजेच सातव्या हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत. आता लगेच जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. काही दिवसापूर्वीच नुकताच महिलांना डिसेंबरचे पैसे मिळाले होते आणि आता लगेच महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचे सुद्धा पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, आता सातवा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात होणार आहे. महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. बरेच दिवस झाले, जवळपास आठ दिवस झाले सर्व महिला वाट पाहत आहेत की सातवा हप्ता कधी येणार आमच्या खात्यामध्ये. भरपूर कमेंट्स आल्या होत्या. तर आता बघा, त्या संदर्भात खूप मोठी या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, आता महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सातव्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. तारीख ठरलेली आहे, वेळ ठरलेली आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, महिलांची संक्रांतीचा सण आनंदामध्ये साजरा होणार आहे, कारण की संक्रांती अगोदर महिलांना हा लाभ देण्यात येणार आहे. तसेच महिला लाडक्या बहिणींना दोन गिफ्ट सुद्धा मिळणार आहेत. या ठिकाणी कोणते दोन गिफ्ट असणार आहेत ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगणार आहोत. तर या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींना मिळणार दोन गिफ्ट. तर ते दोन गिफ्ट कोणते आहेत? लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता सातवा हप्ता तर जमा होणारच आहे, ते सोडून दोन गिफ्ट कोणते आहेत आता त्याविषयी आपण अपडेट जाणून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आता आपण ती अपडेट जाणून घेऊया. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात पहिलं जे गिफ्ट असणार आहे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे, म्हणजे जे जानेवारी महिन्याचा हप्ता आहे, जानेवारी महिन्याचे पैसे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ही पहिलं गिफ्ट असणार आहे. आणि त्यानंतर अजून एक गिफ्ट असणार आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी. सर्वात महत्त्वाची अपडेट, तुम्ही भरपूर दिवस झालं गॅसचे पैसे कधी येणार याची वाट पाहत होता. बघा, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जातात, त्या त्याच गॅसचे पैसे कधी येणार असा भरपूर जण प्रश्न विचारत होते. तर आता बघा, सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. गॅसचे जे पैसे आहेत ते तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहेत.
म्हणजेच जानेवारीच महिन्यात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहेत अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक अपडेट. तर या ठिकाणी बघा अन्नपूर्णा योजनेचे पैसे बघा तीन फ्री गॅस सिलेंडर, मोफत तीन गॅस सिलेंडरचे पैसे महिलांना मिळणार आहेत. बघा सर्वात मोठी अपडेट. परंतु गॅस कनेक्शन जे आहे ते महिलेच्या नावावरती असायला हवं. जर घरातील पुरुषाच्या नावावरती असेल तर ते पैसे तुम्हाला मिळणार नाहीत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन पाहिजे. हे पंचवीसशे रुपये आता तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. सर्व महिलांसाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यानंतर बघा महत्त्वाची अपडेट, सातवा हप्ता म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे आता त्या संदर्भात सुद्धा खूप मोठी आणि ऑथेंटिक अपडेट समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बघा महिलांच्या खात्यामध्ये आता सातव्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यामध्ये हे वितरण करण्यात येणार आहे. बघा सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. सहाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. सहाव्या हप्त्याचं वितरण बघा चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीमध्ये सर्व लाडक्या बहिणींना लाभ देण्यात आलेला आहे सहाव्या हप्त्याच्या. जर कोणाला पैसे मिळाले नसतील तर त्यांनी त्यांचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे का हे चेक करून घ्या. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरलेला तो मंजूर आहे का, ऍक्टिव्ह स्टेटसमध्ये आहे का हे सुद्धा चेक करा. त्यानंतर बघा चार ते पाच दिवस हा लाभ दिला जाणार आहे, कारण की एका दिवशी हे सर्व पैसे म्हणजे जवळपास अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता पाठवणे एकाच दिवशी पॉसिबल नाहीये. त्यामुळे बघा हे पैसे तुमच्या खात्यामध्ये चार ते पाच दिवस वाटप होणार आहेत. बघा टप्प्याटप्प्याने हा लाभ तुम्हाला सर्वांना दिला जाणार आहे. एकही महिला आता या योजनेमधून वंचित राहणार नाही. जेवढ्या जेवढ्या पात्र महिला आहेत बघा सातवा हप्ता कोणाला मिळणार, ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे, तसेच ज्या महिलांनी जो लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता तो अजूनपर्यंत मंजूर आहे. बघा लाडकी बहिणीचा अर्ज मंजूर आहे. तसेच ज्या महिलांचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे अशाच महिलांना हा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक नाहीये त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, कारण की हे पैसे डीबीटी मार्फत ट्रान्सफर केले जातात. त्यामुळे तुमचा